नमस्कार. बी एड कॉलेजचा फर्स्ट राऊंड आज डिक्लेअर झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरत असताना आपल्याला आवश्यक असलेलं बी एड कॉलेज हे एक नंबरला प्रेफरन्स दिलेलं होतं. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असे अनेक कॉलेजेस प्रेफरन्ससाठी दिलेले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी एकच कॉलेज प्रेफरन्स म्हणून दिलेलं होतं. मेरिट लिस्ट लागत असताना आपले बी एड कॉलेजचे विषय, त्याचबरोबर तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कशामध्ये केलेलं आहात त्या विषयाशी संदर्भात, तुमची कॅटेगरी, तुमचे पर्सेंटेज, तुमचे सी ई टीचे मार्क्स या सगळ्यांचा विचार करून, त्याचबरोबर मेल फिमेल कॅन्डिडेट या सगळ्यांचा विचार करून मेरिट लागतो. आणि या सॉफ्टवेअरवरती जो अल्गोरिदम आहे त्यानुसार तुम्ही जे कॉलेज एक नंबरला प्रेफरन्स दिलेला आहे त्यासाठी तुम्हाला ॲडमिशन मिळतं का हे सॉफ्टवेअरवरून डिक्लेअर होतं. आणि जर तुम्ही त्या मेरिटमध्ये बसत नसाल तर तुम्ही दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरला जे प्रेफरन्स दिलेला आहात त्यापैकी कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन मिळालं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीनं गव्हर्नमेंटचा मेसेज येतो किंवा आपल्या लॉग इनमध्ये कळतं. आता ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीचं कॉलेज मिळालेलं आहे ते विद्यार्थी आता दिनांक सोळा ऑगस्टपासून त्या त्या महाविद्यालयामध्ये जाऊन रिपोर्टिंग करतील, आवश्यक कागदपत्रे, फीची पूर्तता करून ते आपलं ॲडमिशन पूर्ण करतील. आता राहिला प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांचं फर्स्ट राऊंडला नाव आलेलंच नाही अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये, ज्या विद्यार्थ्यांनी केवळ एकच महाविद्यालय किंवा दोन तीन महाविद्यालय प्रेफरन्ससाठी दिलेली होती आणि त्यांचे नाव कोणत्याही कॉलेजला आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन फॉर्म भरल्यामुळे तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी आता चान्स मिळणार आहे. दुसऱ्या राऊंडसाठी जी नावं डिक्लेअर होणार आहेत त्या दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळण्याची शक्यता असते. तुम्ही पसंती क्रमांक एक दिलेला जो कॉलेज आहे तो तुम्हाला मिळू शकतो किंवा त्याच्या खाली तुम्ही दोन नंबर, तीन नंबरला जे कॉलेजला प्रेफरन्स दिलेला आहात ते तुम्हाला कॉलेज मिळू शकतं. आता ज्या विद्यार्थ्यांची नावे आपल्या आवडीच्या कॉलेजमध्ये आलेली नाहीत मात्र दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरला दिलेल्या प्रेफरन्समुळं त्यांचं त्या कॉलेजना नाव आलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं? तर अशा विद्यार्थ्यांना त्या संबंधित कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते विद्यार्थी काय करतील, तर त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेतील. मात्र जर त्यांना ते कॉलेज नको असेल आणि पसंती क्रमांक एक दिलेला आपल्याच आवडीचा मला कॉलेज लागणार आहे असं ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय त्या विद्यार्थ्यांची नावे मात्र दुसऱ्या राऊंडला येणार नाहीत.
त्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी मग काय करायचं, तर त्या विद्यार्थ्यांनी राऊंड नंबर तीन पूर्वी पुन्हा एकदा रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आणि पुन्हा एकदा कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायचा. मग तिसऱ्या राऊंडसाठी कदाचित त्यांची नावे दिलेल्या पसंती क्रमानुसार येण्याची शक्यता असते. ज्या विद्यार्थ्यांची नावे दुसऱ्या राऊंडला सुद्धा येणार नाहीत अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा रजिस्ट्रेशन करून पुन्हा ऑप्शन फॉर्म भरून तिसऱ्या राऊंडमध्ये नाव येण्याची वाट बघायची आहे. सर्वांनी दिलेल्या प्रश्नानुसार आपल्याला जे आवडीचं कॉलेज आलेलं असेल त्यानुसार आपल्या आपल्या संबंधित कॉलेजमध्ये ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी.